तर हा, परत सांगा तुमचं नाव.
विनोद अनुराध मेघळे, राहणार देवगाव शनी, तालुका वैजापूर.
बरं, आणि तुम्हाला काय फायदा झाला ॲप्सायटीचा?
अप्सा 80मुळं असं वाटलं जमीन भुसभुशीत झाली. खत अपटेक झाली.
आणि काय फरक पडला डाळिंबाला?
डाळिंबाची साईज चांगली दिसते बुवा आता. खत अपटेक झाल्यामुळं.
आणि तुम्ही फवारणीमध्ये वापरलं होतं, जमिनीत सोडलं होतं?
फवारणीत सुरुवातीला वापरलं होतं, नंतर जमिनीत सोडलं होतं.
आणि किती टाकलं तुम्ही?
आम्ही ते अर्धा लिटर जमिनीतून सोडलं होतं आणि अर्धा लिटर राहिलेलं स्प्रेद्वारे वापरलं होतं.
आणि काय तुमचा अनुभव सांगा, म्हणजे हे तुमचे हे किती डाळिंब लागले? भरपूर डाळिंब लागले तुम्हाला.
हा, भरपूर डाळिंब आहे. अजून तर एक महिना बाकी तुटण्यासाठी.
म्हणजे अजून ही साईज मोठी होईल.
हा, अजून ही साईज चांगली मोठी होणार.
कलर बी चांगला वाटतो.
हो, कलर पण चांगला आहे.
तर ॲप्सायटी वापरायला पाहिजे.
हो.
काय फायदा आहेच.
हो, फायदा आहे.
चला.
जमिनीत भुसभुशीत.